मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मुसळधार पावसाचा फटका आता कृषी उत्पन्न बाजार समितीला बसलेला दिसून येतोय. त्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत वाहन चालकांना, व्यापारी आणि शेतकऱ्यांना पाण्यातून मार्ग काढावा लागतोय. APMC मार्केटमधली दृश्य आहेत. APMC मध्ये पाणी साचलंय. इथल्या व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना सुद्धा या पावसाचा त्रास घ्यावा लागतोय. त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांनी, पाहूयात.
नवी मुंबई शहरामध्ये मुसळधार पावसाला हजेरी झालेली दिसून येते. मी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. आपण पाहू शकता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना आणि जे वाहन चालक आहे त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होताना दिसून येत. संपूर्ण इथे रस्त्यावर जर बघितलं, नदीचं स्वरूप प्राप्त झालं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या पाण्यातून मार्ग काढत काढत त्या बाजूला जाण्यासाठी जे आहे वाहन चालकांना जावं लागतं आणि व्यापाऱ्यांना सुद्धा भाजीपाला घेऊन त्या साईडला जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे नवी मुंबई महानगरपालिका काय करते किंवा मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती काय करते असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. जर आपण बघितलं, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि आता कुठेतरी पाणी निचरा करण्याचं काम मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा नवी मुंबई महानगरपालिका करणार का असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बागडेसह विकास मिरिया, Saam TV, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.